नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता या 3 देशांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे आणि हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ देखील आहे की या 3 देशांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण हे 3 देश कोणते की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव, आणि या 3 देशामुळे अखेर असं काय घडणार आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड बदल होणार. या 3 देशांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये जो बाजारभाव आहे याच्यामध्ये मग वाढ होणार की घट होणार, आणि भविष्यामध्ये जो बाजारभाव असणार आहे तो कशा पद्धतीनं राहणार. नवीन हंगामामध्ये माझ्या सामान्य कास्तकार बांधवाला बाजारभाव काय मिळणार, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat हे जे सोशल मीडियाची साधने आहेत या सर्वांचा वापर करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक शेतकरी मित्राला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि बघा आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी काय करणार, आपलंच मानणार. आता आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता सबस्क्राईब कसं करायचं या प्रश्नाचं उत्तर आहे की व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की या 3 देशांमुळे आता देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण या 3 देशांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव का बदलणार, किती बदलणार, कसा बदलणार आणि जी बाजारभावाची पातळी आहे मग ती तेजीकडे असणार की मंदीकडे, भाव वाढणार की घटणार, कोणत्या देशाचा कसा परिणाम कधी होणार, सगळं जाणून घेऊयात. म्हणजे नवीन हंगामात जे सोयाबीन आपलं बाजारात येणार या सोयाबीनला काय भाव मिळू शकतो हे पण या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. पहिल्यांदा बघा मित्रांनो, कोणते ते 3 देश आहेत की ज्यांचा परिणाम देशातील भावावर या ठिकाणी होणार. तर यामध्ये मित्रांनो आपल्या परिचयाचे हे 3 देश आहेत. नंबर 1 अमेरिका, नंबर 2 ब्राझील आणि नंबर 3 अर्जेंटिना. आता या 3 देशाचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं होणार हे समजून घेऊयात. पहिल्यांदा अमेरिका. अमेरिका हा देश जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा उत्पादक देश आहे सोयाबीनचा. अमेरिकेचं उत्पादन जवळपास तुम्हाला सांगतो दरवर्षी 1100 लाख टनांच्या आसपास होते. म्हणजे कधी 1100 होईल, कधी 1125 होईल, कधी 1150. आता या वर्षी जो अहवाल प्रकाशित झालाय म्हणजे USDA जे रिपोर्ट दिल त्या रिपोर्टमध्ये काय सांगितलं की अमेरिकेचं जे उत्पादन ते 1250 लाख टनांच्या आसपास होणार आहे. आता अमेरिकेचं जे सोयाबीन आहे ते केव्हा येते मार्केटमध्ये, तर अमेरिकेचं सोयाबीन हे मार्केटमध्ये येणार मित्रांनो 15 सप्टेंबर आणि तिथलं सोयाबीन आणि आपलं सोयाबीन हे जवळपास 15 दिवसाचा फरक सोडला तर दोन्ही सोयाबीन हे एकदाच येतात. म्हणजे अमेरिकेमध्ये जर बाजारभावात बदल झाला तर याचा परिणाम देशांतर्गत भावावरती 100% होणार, कारण दोन्ही सोयाबीन मार्केटमध्ये एकदाच येते. आणि अमेरिकेमध्ये जो बाजारभाव सध्या सोयाबीनला मिळतोय सेबॉटवरती तो किती मिळतोय बरं, तर अमेरिकेमध्ये मिळणारा दर सध्या जो की $11 प्रति बुशेल 4 आठवड्यापूर्वी होता, म्हणजे एका महिन्यापूर्वी, तो दर सध्या तुम्हाला सांगतो $9.35 प्रति बुशेलच्या दरम्यान येऊन ठेपलाय. खूप मोठी घसरण, 4 वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती सध्या दर आहे. आणि याचा जर विचार केला तर अमेरिकेतील जी त्या ठिकाणी सोयाबीनमधील वाढ आहे याचं कुठंतरी द्योतक हे, पण जे व्हायचं होतं that is सगळं या ठिकाणी काय झालेले कॉम्पन्सेट झाले, म्हणजे सगळं या भावामध्ये दिसतंय. म्हणजे याच्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणात आता घसरण भावात होईल अशी शक्यता नाही. आणि म्हणून अमेरिकेचा जो इम्पॅक्ट आहे सध्या देशातील भावावरती दिसतो. देशामध्ये काही बाजार समित्यात तर भाव अक्षरशः 4000च्या खाली सुद्धा गेलेले आहेत. आणि हे जे भाव 4000च्या खाली गेलेत मित्रांनो, तर हे काही जास्त काळ सस्टेन राहणार नाही, तिथून पुन्हा बाउन्स बॅक येईल. पण एक तेजीची शक्यता यामुळे तात्काळ संपली एवढं मात्र खरं. म्हणजे अमेरिकेत जर उत्पादन अपेक्षेपेक्षा जास्त झालं तर आपल्याला नवीन हंगामात ऑक्टोबर महिन्यात भाव सोयाबीनचा दबावात दिसला तर आश्चर्य वाटायला नको. हे एक झालं.
यामुळे भाव पातळी 4000 ते 4400च्या दरम्यान नवीन हंगामात दिसणार. त्यानंतर दुसरा कोणता देश आहे तर दुसरा देश आहे ब्राझील. आता ब्राझील सगळ्यात मोठा उत्पादक देश आहे सोयाबीनचा. सोयाबीन उत्पादनाचा विचार केला तर ब्राझीलचं उत्पादन जवळपास आपण बघितलं 1500-1600 लाख टनांच्या आसपास होते. आणि ब्राझीलमध्ये जी पेरणी असते ती सप्टेंबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान होते, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर. आता जो मिळालेला सध्याचा भाव आहे त्यामुळे तिथला कास्तकार बांधव त्रस्त आहे, त्याला खर्च पण निघत नाही असं वाटतंय. त्यामुळे ब्राझीलमध्ये आपल्याला जो कास्तकार बांधव आहे तो सोयाबीनच्या पिकाकडे पाठ फिरवून दुसऱ्या पिकाकडे ट्रान्सलेट होण्याची शक्यता आहे. आणि जर तो कास्तकार बांधव मोठ्या प्रमाणात दुसऱ्या पिकाकडे ट्रान्सफर झाला, आणि यावर्षी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की भारत म्हणजे उपखंडामध्ये, भारतीय उपखंडात पाऊस चांगला आहे. आता आपल्याकडे पाऊस चांगला आहे याचा अर्थ ब्राझील, अर्जेंटिनात दरवर्षी पाऊस कमी होतो, म्हणजे इकडे जास्त असला तिकडे कमी, इकडे कमी असला तिकडे जास्त. म्हणजे सिच्युएशन जर बघितली तर तिकडं पाऊस हा कमी होणार. आणि तिकडं जर पाऊस कमी झाला तर तुम्हाला सांगतो ब्राझीलमध्ये एकतर कास्तकार बांधव नाराज आहे, भाव फार कमी आहे म्हणून, आणि दुसरीकडे पाऊस कमी पडला तर आपोआप पेरणी त्या ठिकाणी कमी होणार. आणि जर सोयाबीनची पेरणी कमी झाली तर यामुळे उत्पादनावरती परिणाम होणार. आणि ब्राझीलसारख्या देशामध्ये पेरणी कमी होण्याचा अर्थ होतो की भविष्यात मागणी पुरवठ्यात 100% तफावत निर्माण होणार आणि या तफावतीचा परिणाम भविष्यात आपल्याला भावात त्या ठिकाणी दिसणार. आणि सोयाबीनचा जो बाजारभाव यामुळे भविष्यात कसं आहे मित्रांनो, तो भाव आपल्याला वाढताना दिसेल. पण यासाठी डिसेंबर महिन्याची वाट बघावी लागेल, कारण ब्राझीलमध्ये ॲक्च्युली पेरणी किती होती याची आकडेवारी नोव्हेंबरपर्यंत पेरणी चालू असते म्हणून डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपल्याकडे जेमतेम प्राप्त होईल आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपण आकडेवारीचं जे काही विश्लेषण करू शकतो. जर अपेक्षेपेक्षा तिथं पेरणी कमी झाली तर 100% लक्षात घ्या की देशामध्ये बाजारभावाला उसळी मिळू शकते. सुरुवातीला भाव 4500 पार आणि अनुकूल परिस्थितीमध्ये डिसेंबर जानेवारी महिन्यात 5000 पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, पण हे जर तरेवर अवलंबून आहे. त्यानंतर जर आपण विचार केला मित्रांनो, अर्जेंटिना हा तिसरा देश आहे मित्रांनो. अर्जेंटिना जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश आहे. आणि अर्जेंटिनामध्ये जर उत्पादन या ठिकाणी विचारात घेतलं तर यावर्षी विक्रमी लेवलवर, पण अर्जेंटिनाची पेरणी कधी होते? नोव्हेंबर महिन्यात. म्हणजे नोव्हेंबर महिन्यात अर्जेंटिना या देशामध्ये पेरणी किती होते, पेरणीची आकडेवारी किती, यावरती सर्व गोष्टी अवलंबून आहेत. कारण तिथं सुद्धा तिथला कास्तकार बांधव नाराज आहे, किंवा सोयाबीनला भावच मिळेना झालाय ना, आणि सोयाबीनला भाव मिळणं म्हणून काय झालंय की तिथला कास्तकार बांधव यावर्षी दुसऱ्या पिकाकडे जाऊ शकतो आणि सोयाबीनचा शेतकरी दुसऱ्या पिकाकडे समजा गेला तर होणार काय मित्रांनो, तर यामुळं जे क्षेत्र आहे पेरणीचं ते घटेल, भविष्यात उत्पादन घटेल आणि तिथं सुद्धा यावर्षी पाऊस कमी पडण्याची शक्यता आहे. म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी किंवा डिसेंबर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत अर्जेंटिनातून सुद्धा अहवाल प्राप्त होणार आणि अर्जेंटिनातून आलेल्या अहवालाचा सुद्धा आपण विश्लेषणात्मक आढावा घेतला आणि तिथंही अपेक्षेपेक्षा पेरणी कमी झाली तर 100% जागतिक सोयाबीन उत्पादनामध्ये घट होणार. त्यामुळे मागणी पुरवठ्यात आपल्याला त्या ठिकाणी तफावत दिसणार आणि यामुळे आपल्याला जानेवारीपासून पुढे बाजारभावामध्ये तेजी दिसली तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे जर तरच्या या खेळामध्ये विचार केला तर अमेरिकेतील उत्पादनात वाढ किती होते, ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन्ही देशामध्ये पेरणीमध्ये किती घट होते यावरती सोयाबीन या पिकाचं भविष्य अवलंबून आहे. सोयाबीनच्या बाजारभावाचा एकंदर विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव भविष्यात कसा राहणार या 3 देशावरती डिपेंड आहे. आता याच्यासाठी आपल्याला काही काळ थांबावं लागेल. अमेरिकेतील उत्पादन कसं राहते, ब्राझीलमध्ये आणि अर्जेंटिनात पेरणी कशी राहते, हे सगळं बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की बाजारभाव भविष्यात कसा राहणार. पण या 3 देशामुळे भविष्यात प्रचंड बदलणार आपल्या सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल मात्र दुमत नाही. म्हणून भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावाची परिस्थिती कशी राहणार, बाजारभाव काय राहणार, 4,500 की 5,000 किंवा त्याही पलीकडे बाजारभाव जाऊ शकतात का, याबद्दल अपडेटेड माहिती विश्लेषणात्मक जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल तर या ठिकाणी नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. आता व्हिडिओ शेअर करायचं म्हटलं तर personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक जरूर जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत आपण शेअर करावी. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो, कुठंतरी आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि एक सांगतो, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करायचं म्हणजे काय, तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथे आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.